मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी Eknath शिंदेंना डबल धक्का दिल्याची चर्चा आहे. जालन्यातील नऊशे कोटींच्या सिडकोच्या प्रकल्पाच्या चौकशीचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलेत. दोन हजार तेवीस मध्ये Eknath Shinde मुख्यमंत्री असताना त्यांनी या प्रकल्पाला गती दिली होती. बघूया.
मुख्यमंत्री फडणवीसांचा Eknath शिंदेंना डबल धक्का. जालन्यातील सिडको प्रकल्पाच्या चौकशीचे फडणवीसांचे आदेश. मुंबई पालिकेतील घनकचरा व्यवस्थापनाचे चौदाशे कोटींचे टेंडरही रद्द. सरकार स्थापनेपासून Eknath Shinde आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांमध्ये आलबेल नसल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. दरम्यान ही चर्चा सुरू असतानाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी शिंदेंना मोठा धक्का दिल्याचं बोललं जातंय. दोन हजार वीस मध्ये जालन्यातील रद्द केलेला सिडको प्रकल्प शिंदेंनी दोन हजार तेवीस मध्ये पुन्हा सुरू केला होता. मात्र आता या प्रकल्पाच्या चौकशीचे आदेश फडणवीसांनी दिलेत. दरम्यान यावरून शिंदेंची शिवसेना आणि भाजपत चांगलीच जुंपण्याची शक्यता आहे.
याच्या बाबतीमध्ये मी माहिती घेतो. आम्ही जे सुरू केलेले प्रकल्प आहेत लोकहिताचे प्रकल्प, आणि त्यावेळेस मी मुख्यमंत्री होतो, देवेंद्रजी उपमुख्यमंत्री, अजितदादा उपमुख्यमंत्री होते, त्यामुळे आम्ही जे जे प्रकल्प सुरू केले ते लोकहिताचे केले. या बाबतीमध्ये मी माहिती घेतो.
सध्याचे राज्याचे मुख्यमंत्री अत्यंत पारदर्शकपणे राज्याचा कारभार करतायत आणि राज्याची तिजोरी सर्वसामान्यांची आहे आणि त्यामुळे अवास्तव कुठे खर्च होतोय का, होऊ नये याची दक्षता ते निश्चितच घेत आहेत आणि अशातना ज्या ज्या गोष्टी समोर येत आहेत त्यांना त्या ठिकाणी चौकशी असेल, स्थगिती असेल किंवा पुनर्विचार करण्याची त्या ठिकाणी भूमिका माननीय मुख्यमंत्र्यांची असते.
जालन्यातील नऊशे कोटींच्या सिडकोच्या प्रकल्पाचे चौकशीचे मुख्यमंत्री फडणवीसांनी आदेश दिले. दोन हजार वीस मध्ये सिडकोचा प्रकल्प अव्यवहार्य असल्यानं रद्द करण्यात आला होता. दोन हजार वीस मध्ये रद्द करण्यात आलेल्या या प्रकल्पाला दोन हजार तेवीस मध्ये Eknath शिंदेंनी गती दिली होती. जालन्यातील पाणी टंचाई आणि कमी खरेदीच्या क्षमतेमुळे प्रकल्प व्यवहार्य होणार नसल्याचा निष्कर्ष मांडण्यात आला. दरम्यान जालन्याच्या ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार संतोष सांबरेंनी पत्र लिहून मुख्यमंत्र्यांकडे चौकशीची मागणी केली होती. यानंतर या प्रकल्पाच्या चौकशीचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलेल्या चौकशीच्या आदेशानंतर विरोधकांनी शिंदेंवर जोरदार निशाणा साधलाय. आधीच्या सरकारनं लूट लबाडी केली असेल म्हणून चौकशीचे आदेश दिलेत असं म्हणत राऊतांनी शिंदेंना जोरदार टोला लगावलाय.
आधीच्या सरकारनं काय भ्रष्टाचार केला असेल, काय घोटाळे केले असतील, सरकारी तिजोरीवर डल्ला मारला असेल, लूट केली असेल, जनतेला फसवलं असेल, राज्याला फसवलं असेल आणि राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यातला एक सच्चा आणि प्रामाणिक माणूस जागा झाला असेल. आम्ही जुने फडणवीस बघितलेले आहेत आणि त्यांना या सगळ्याची चौकशी करावी अशी तीव्र इच्छा निर्माण झाली असेल, त्याचं स्वागत केलं पाहिजे.
मुख्यमंत्र्यांनी स्वच्छतेचा नारा दिल्याची माहिती आहे, तर आता कुठून स्वच्छता करतात यावर आता लक्ष ठेवावं लागेल. स्वच्छता करतात की स्वच्छ करतात की साफ करतात, अर्थ वेगवेगळे होतात. तर मला वाटतं की त्याची सुरुवात कदाचित शिंदेंपासून झाली असावी, स्वच्छतेची आणि सफाईची.
जालन्यातील प्रकल्पाच्या चौकशीच्या आदेशानंतर आता मुंबई महापालिकेतील घनकचरा व्यवस्थापनाचे चौदाशे कोटींचं टेंडर देखील रद्द केले. शिंदेंच्या काळात काढण्यात आलेलं हे टेंडर पालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी रद्द करण्याचे आदेश दिले आहेत.
मला वाटतं आत्ताही डिपार्टमेंट त्यांच्याकडेच आहे. म्हणजे आता ह्यावर जर तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी निविदा काढल्या, आज ते उपमुख्यमंत्री आहेत. आता ह्याचा अर्थ असा आहे की तुझं माझं जमेना, पण काही काळ असं बघावं लागेल की तुझ्या विना कर्मेना, अशी अवस्था दोघांची आत्ता मला दिसते आहे.
Eknath Shinde मुख्यमंत्री असताना चार वर्षांसाठी टेंडर काढण्यात आलं होतं. या टेंडरसाठी फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये निविदा मागवण्यात आल्या होत्या. सध्या घनकचरा व्यवस्थापनाचं काम चारशे पन्नास पेक्षा अधिक बचत गट आणि सुशिक्षित बेरोजगार संस्थांच्या माध्यमातून केलं जातंय. या टेंडर विरोधात हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आली होती. त्यामुळे हा प्रकल्प रद्द करण्याचा आदेश पालिका आयुक्त भूषण गगराणींनी दिलाय. विधानसभेच्या निकालानंतर Eknath Shinde नाराज असल्याची चर्चा आहे. त्यामुळे ते Mahayuti त सक्रिय नसल्याचा आरोपही विरोधक करत असतात. Mahayuti च्या सरकारमध्ये एकनाथ शिंदेंना उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं लागल्यानं ते नाराज असल्याची चर्चा होती. गृह खात्यासाठी Eknath Shinde आग्रही होते, मात्र गृह खातं हे फडणवीसांकडे गेल्यानं शिंदेंमध्ये नाराजी असल्याची चर्चा होती. पालकमंत्री पदावरूनही शिंदेंच्या शिवसेनेचे नेते नाराज आहेत. म्हणजेच सरकार स्थापनेपासून भाजप आणि शिवसेनेमध्ये सुरळीत सुरू नसल्याचं चित्र आहे. आणि आता फडणवीसांनी दिलेल्या धक्क्यानंतर एकनाथ शिंदेंच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. ओम देशमुखसह कृष्णात पाटील, zee चोवीस तास, मुंबई.